नाही, खरंच ते राणे साहेबांनी जे हा जो मुद्दा मांडला, खरंच जो मुद्दा ना फार म्हणजे फार म्हणजे फारच तो गंभीर मुद्दा आहे. कारण तुम्ही ठाणे स्टेशनच्या जे पूर्वेला बाहेर येता त्यावेळेला सगळ्या त्या वेश्या व्यवसाय करणाऱ्या ज्या महिला असतात त्या तिथे उभ्या असतात आणि ज्या वेळेला आपल्याकडची सुसंस्कृत एखादी स्त्री त्यावेळी त्या रस्त्याने जात असते, अर्थात बाहेरचे जे लोक आलेले असतात त्या गोष्टीसाठी जे आलेले असतात त्यांना ते माहीत नसतं ही स्त्री कोण आहे आणि ती स्त्री कोण आहे, आणि त्या स्त्रीला त्याचा त्रास होतो. हा फार मोठा गंभीर विषय आहे. हा बऱ्याचदा आम्ही लोकप्रतिनिधींकडे घेऊन गेलेलो आहे विषय, पण कोण याच्यामध्ये लक्ष देत नाही. दुसरा मुद्दा जो मांडला गेला की निवडणूक झालेली नाहीये, ती निवडणूक व्हायला हवी तर आम्ही त्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचू. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी पॅनल सिस्टीम आहे, बऱ्याचदा असं घडतं की आम्ही जे आता ह्या अष्टविनायक चौकात उभं आहोत, तिथला एकही नगरसेवक या पॅनलमध्ये नाही. आम्हाला जर कुठचा विषय घेऊन जायचा असेल तर त्या पॅनलमधून जे कुठे दुसरीकडे आहेत त्यांच्यापर्यंत जावं लागतं.
बरोबर.
बरं, त्यांना या विभागाचं काय पडलेलं नसतं. त्यामुळे जी पॅनल सिस्टीम रद्द करून या ज्या ज्या विभागामध्ये नगरसेवक पद देता येईल त्या त्या विभागामध्ये नगरसेवक पद द्यायला हवं असं आम्हाला तरी वाटतं.